नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वेळापूर पंचकृषीत प्रगतशील शेतकरी अशोक पांढरे यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांनी आपली Ardour Seeds या कंपनीचं हिवाळीन पावसाळी व्हरायटी असणारी विजय या मानाची निवड केलेली होती. तर त्यांच्या आज मनोगत ऐकू. प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. साहेब नमस्कार. पहिल्यांदा हां, काय सांगाल विजय व्हरायटीबद्दल माहिती वगैरे कशी झाली तुम्हाला लावताना?
नमस्कार. विजय वराठी मी केळी लावली आणि कलिंगड लावायचा विचार डोक्यात आल्यावर मी संतोष कदम यांना फोन केला, कारण ते केळीचे व्यापारी आहेत.
बर बर
साधारणतः थंडीमध्ये कुठली व्हरायटी चांगली चालेल, ज्याला कलर चांगला येईल, साईज बनल, अशा हिशोबासाठी मी त्यांना फोन केला. त्यांनी मला आर्डर कंपनीचं हे विजय व्हरायटीचं नाव सुचवलं.
बर
मग मला ती व्हरायटी वगैरे किंवा नाव पण ऑर्डरचं माहीत नव्हतं.
बर
मग त्यांच्याकडून समजल्यानंतर मी त्यांना परत फोन केला, मला रोपं कुठे मिळतील? म्हणजे आम्ही रोपांची ऑर्डर देतो, तुम्ही फक्त करणार का नाही सांगा. म्हणलं नक्की करणार आहे. तर त्यांनी रोपाची ऑर्डर दिली, त्यांच्याकडून मिळाली सगळी माहिती. आणि त्या पद्धतीनं मला आज जवळजवळ 3 गाड्या तर भरून गेल्यात, म्हणजे 3 गाड्या म्हणजे 30 टन गेला आहे आणि अजून 15 टन आज शिल्लक आहे.
बर
आता राहिलेल्या 1.5 गाडीचा माल कटिंग चालू आहे आत्ता.
बर
आणि त्यामध्ये साधारण साईज पण मागं असं 2 नंबर म्हणतो ना, एवढा माल 2 नंबर राहतच नाही त्याच्यामध्ये.
बर
बऱ्यापैकी 2-2.5 किलोपासून ते 5 ते 6 किलोपर्यंत सरासरी वजन येते आणि कटिंगला पण लाल बुंद निघते.
बर बर. शेतकरी मित्रांना सांगू शकाल का आपण किती एकरमध्ये हे आंतरपीक म्हणून कलिंगडाची लागवड केली केळीमध्ये?
हा, माझी केळीची एक नवीन पद्धत आहे, जागतिक पॅटर्न म्हणतात त्याच्यामध्ये 12 बाय 5 आणि 2 रोपातलं अंतर 3 असते केळीच्या.
बर बर
त्याच्यामध्ये मी बेड तयार केला होता आणि बेडवर ह्या रोपाच्या हिशोबाने 12,000 रोपं लावली आणि त्या 12,000मध्ये साधारणतः चांगला माल 45 टन आणि थोडाफार मागं जे राहतोय तो साधारण 10 ते 15 टन माल निघेल.
बर.
असं असं 55 टनापर्यंत माल जाऊ शकतो.
साधारण टोटल सर्व माल जर बैला तर 55 ते 60 टन म्हणणार आहे.
हो हो, हा निघल.
बर
मी कमीच सांगतोय 5 टन, पण कमीत कमी 55 टन तर निघल.
बर. वाहतुकीसाठी कसं आहे कलिंगड, व्यापाऱ्यांची पसंती?
हो हो, व्यापाऱ्यांना खूप पसंती, व्यापाऱ्यांना खूप मागणी होती याला, कारण थंडीमध्ये लाल कटिंगला कुठलाच कलिंगड साथ देत नाही, पण विजय वराठीने चांगली साथ दिली.
बर बर. काय नियोजन कसं केलं तुम्ही ह्याच्यात, पाण्याचं नियोजन वगैरे स्टार्टिंगला?
हो, सुरुवातीला ड्रिंचिंग केलं, तर सुरुवातीला जास्त पाणी दिलंच नाही.
बर बर
पूर्ण काय ड्रिंचिंग असेल ते तुमच्या सल्ल्याने, काय शेतकऱ्यांच्या सल्ल्याने ते ड्रिंचिंग केलं आणि ड्रिंचिंगवरच एक 15 दिवस घालवले आणि त्याच्यानंतर मग हळूहळू पाणी वाढवत गेलो. सेटिंगच्या पिरियडला एकदम पाणी कमी दिलं.
बर. आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकता कलर वगैरे कसे कटिंग आलेले आहे, साईजला मालाला क्वालिटी वगैरे बघू शकता. एक साधारण 2 किलोपासून 5 किलोपर्यंत पावडर शायनिंग महत्त्वाची असते एक्सपोर्टला बाहेर कलिंगड जायचं म्हटलं तर. त्यामुळे व्यापाऱ्यांची पसंती आहे चांगली आणि शेतकरी म्हणून तुम्ही ह्या व्हरायटीवर खुश आहात का?
हो, खुश आहे, खुश आहे, एकदम खुश आहे.
बरं. आर्डोर्सची विराट म्हणून एक व्हरायटी आहे. आता जानेवारीत आपण द्यायला सुरुवात करतो, डिसेंबर एंडिंगला, त्याबद्दल तुमचं काय नियोजन आहे का लावायचं?
हो, आहे आहे. ते ह्या कंपनीचं मला आवडलंय, कारण सांगाल तसं व्हरायटीचं ते सगळं प्रूफ होतंय, त्याच्यामुळं मी विराट पण आता लावणार आहे.
बरं. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितात?
नाही, आता शेवटी थोडं बदलावं लागतंय, एकाच व्हरायटीवर चालत नाही. नवीन नवीन बाजारात व्हरायटी येते, त्याचा अनुभव घेतल्यानंतर मला तर आज ह्या थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये विजय व्हरायटी आणि उन्हाळ्यासाठी विराट लावायची इच्छा झाली.